यानंतर आजच्या या मैफिलीमध्ये माझी कविता मी सादर करते. शीर्षक आहे शल्य. न बोलल्या शब्दांचा जीवाला भार आहे, न बोलल्या शब्दांचा जीवाला भार आहे, ना घेतला निरोप तू ते शल्य फार आहे. न बोलल्या शब्दांचा जीवाला भार आहे, ना घेतला निरोप तू ते शल्य फार आहे. भाग पाडते निरागसतेतून निबर व्हायला आणि, भाग पाडते निरागसतेतून निबर व्हायला आणि पुन्हा म्हणते दुनिया तुझ्या शब्दांना धार आहे. भाग पाडते निरागसतेतून निबर व्हायला आणि पुन्हा म्हणते दुनिया तुझ्या शब्दांना धार आहे. जगजेठी तो विठुराया, जगजेठी तो विठुराया एकला उभा गाभारी, जगजेठी तो विठुराया एकला उभा गाभारी. रे आयुष्या हेच तुझ्या जन्माचे सार आहे, रे आयुष्या हेच तुझ्या जन्माचे सार आहे. तू असताना रात्र नेहमी अडसर वाटत होती, तू असताना रात्र नेहमी अडसर वाटत होती. तू नसताना मज आता तिचाच आधार आहे, तू नसताना मज आता तिचा आधार आहे. सरते रात्र दिवसही सरतो ना उरते काही परी, सरते रात्र दिवसही सरतो ना उरते काही परी. जे सरत नाही ते संध्या आणि तुझा विचार आहे, जे सरत नाही ते संध्या आणि तुझा विचार आहे. खूप खूप धन्यवाद.